shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बारा ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी आलेली आहेत अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. पवित्र श्रावण महिना सुरू आहे. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित असते. श्री गणेश हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत आणि तब्बल एकवीस वर्षानंतर पहिल्यांदाच श्रावण महिन्यामध्ये angarki योग हा निर्माण झालेला आहे. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. हा दिवस मंगळवार आणि चतुर्थी या दोन्ही शुभ गोष्टींचा संयम असतो. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केली जाते. यामुळे सर्व संकट दूर होतात व बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होत असते. अंगारकी संकष्टी चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित असलेला दिवस असल्यामुळे या दिवशी व्रत केले तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. मंगळवारी येणारी चतुर्थी ही अधिकच शुभ मानली जाते, त्यामुळे तिचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त असते. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून मुक्त असा होतो. या व्रतामुळे जीवनातील समस्या कमी होतात आणि प्रत्येक संकटातून मुक्ती मिळत असते. या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वीजप्रिया या बाप्पांच्या स्वरूपाची पूजा जी आहे तर ती केली जाते. या दिवशी गणपती बाप्पा भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पृथ्वीवरती येतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे लावा एक दिवा. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे.
सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करणार असेल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच हा जो दिवा आहे तर हा आपल्याला मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर संध्याकाळी हा दिवा तुम्ही लावणार असेल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळ आणि संध्याकाळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून आपण सकाळी देवघरामध्ये दिवा लावतो आणि संध्याकाळी सुद्धा लावत असतो आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा दिवा अंगारकी संकष्टी चतुर्थीला लावायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असेल किंवा मोठ्यातली मोठी असेल तर सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय करता येणार आहे. गणपती बाप्पांना बुद्धी, समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानले जाते. तो विघ्नहर्ता म्हणून पूजला जातो. म्हणून कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यापूर्वी त्यांची पूजा केली जाते. गणेश हा शिव आणि पार्वतीचा पुत्र असून तो चौदा विद्या आणि सोळा कलांचा अधिपती मानला जातो. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर या उपायामुळे गणपती बाप्पा आपल्या जीवनातील अडथळे दूर करतात. गणपती बाप्पांना संकट, अडथळे दूर करणारे देवतासोबतच बुद्धी आणि ज्ञानाचे देखील देवता मानले जाते. सर्व देवतांमध्ये ते अतिशय हुशार देवता आहेत आणि म्हणून आपल्या मुलांना देखील अशीच बुद्धी प्राप्ती व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी म्हणून हा उपाय आपण करणार आहेत. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, ते कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये यासाठी आई वडील भरपूर प्रयत्न करत असतात. परंतु या प्रयत्नांसोबतच जर आपण काही विशेष स्थितीवरती उपाय जर केले तर त्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत असते आणि मुलांची प्रगती होत असते. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे खास मुलांसाठी केलं जातं. या दिवशी आईने व्रत केलं तर त्याचं फळ हे तिच्या मुलाबाळांना प्राप्त होत असते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, कोणाचंही ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना नजरबाधा होत असेल तर हा दिवा तुम्ही नक्की लावा. हा दिवा जर तुम्ही मुलांसाठी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा या दिव्यासारखाच लख प्रकाश येईल. तसेच तुमची मोठी मुलं असेल, शिक्षण घेत असेल, त्यांचं शिक्षणामध्ये मन लागत नसेल, त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा तुमची मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, सतत मुलं विसरत असतील तर हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ती जागा प्रकाशित होत असते आणि हाच दिवा जर आपण मुलांसाठी लावला तर मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा लख प्रकाश येतो. त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या अडचणी सुरू आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठायचं आहे.
अंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने थोडं थोडं पंचामृत टाकायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि हे अभिषेक केलेलं पाणी जे आहे तर ते मुलांना तुम्हाला तीर्थ म्हणून पाजायचं आहे. यामुळे मुलांची बुद्धी जी आहे तर ती तल्लख होते. मुलं जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहतं. मुलं पटकन गोष्टी ज्या आहेत तर त्या विसरत नाही. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा सायंकाळी केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. कुठेही तुटलेली फुटलेली अशी नसावी, चांगली एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग जे तेल आहे ते घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकायची आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला पाच अखंड काळे मिरे जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकायचा आहे. आणि जी तुम्ही वात लावणार आहे तर ती तुम्हाला हळद कुंकू लावून लाल पिवळी करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहेत. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्याला हळद कुंकू अक्षर अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर एकदा केलं तरीही चालेल. यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला सोळा वेळा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून मुलांची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीला लावल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस हा दिवा मुलांसाठी लावायचा आहे. एकवीस दिवस तुम्हाला जे दिव्यामध्ये काळे मिरे आहे तर ते बदलायचे आहेत. एक डब्बी घ्या, डब्बीमध्ये हे काळे मिरे जे आहेत तर ते तुम्ही दिव्यातले काढून त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. वाती ज्या आहेत तर त्यासुद्धा बदलायच्या आहेत. तसेच कापूर वड्या ज्या असणार आहेत तर त्या जळून जातील किंवा त्या वितळतील किंवा तशाच राहिल्या तर तशाच ठेवायच्या आहेत, त्या बदलण्याची गरज नाही. फक्त दिव्याची वात आणि जे काळे मिरे आहेत तर तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. नवीन काळे मिरे आणि नवीन दोन वाती ज्या आहेत म्हणजे दुहेरी वात जी आहे तर ती लावून तुम्हाला हा दिवा आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आणि जी सेवा मी तुम्हाला सांगितली तर ती सेवासुद्धा तुम्हाला करायची आहे.
कंटिन्यू एकवीस दिवस हा उपाय करून झाल्यानंतर बावीसव्या दिवशी तुम्ही जे काही काळे मिरे साचवून ठेवलेले आहेत, ज्या वाती असणार आहेत, तर त्या तुम्हाला एका भांड्यामध्ये कापूर घ्यायचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला त्या जाळून टाकायच्या आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त एवढा एक उपाय तुम्ही या angarki चतुर्थीपासून आपल्या मुलांसाठी करून पहा, शंभर टक्के याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. मुलांमध्ये तुम्हाला खूप चांगले बदल जे आहेत तर ते जाणवतील. आता तुम्ही हा उपाय सुरू केला, दोन दिवस पूर्ण झाले, तिसऱ्या दिवशी जर स्त्रियांना मासिक धर्म आला किंवा तुम्हाला बाहेरगावी जाण्याची वेळ आली तर अशा वेळी तो उपाय तुम्हाला करता येणार नाही. हा उपाय तुम्ही तुमच्या स्वतःच्याच घरामध्ये करायचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचण आली तीन किंवा चार दिवस तर ते दिवस सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे दोन दिवस पूर्ण झाले मग तिसरा दिवस पकडून तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. ज्या पण घरामध्ये मुलांसाठी ही एक सेवा किंवा हा उपाय केला जाईल त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होईल. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर मग दोन मुलांसाठी तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. एक मुलगा असेल तर एका मुलासाठी एक दिवा लावायचा आहे. एक मुलगा आणि एक मुलगी आहे तरीसुद्धा तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर घरी आई किंवा वडीलसुद्धा आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक दिवा या angarki संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.